नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीनंतर पुन्हा भंगार पुढाऱ्यांची संख्या वाढणार. लोकसभा, विधानसभा व नगरपालिका निवडणुकीत पैशासाठी पक्षातून इकडून तिकडे उड्या मारणाऱ्या अनेक पुढारी भंगारात निघाले आहेत. नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी व नगरसेवक पदासाठी नटलेले अनेक जण घरातच लपून बसले, तर अनेकांना दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. अनेक वेळेस निवडणुकीच्या काळातच लाभासाठी उगवणारे छत्र्या निवडणुकीनंतर गायब होतात, त्यांचेही पत्ते कट झालेले आहे. अनेकांची सूज उतरली आहे. विधानसभेला माघार घेण्यासाठी मोठ्या रकमांच्या तडजोडी झाल्या. अनेकांनी नेत्यांशी गद्दारी करून स्वतःचे पितळ उघडे केले. विशेषतः विजयबापू शिवतारे, संजयजी जगताप व संभाजी झेंडे या तिघांनाही बऱ्याच जणांनी चुना लावला, हे आता उघड झाले आहे. परंतु हे आता शिवतारे, जगताप व झेंडे यांच्याकडील लाभार्थ्यांनीच कृत्य केल्याचे उघड झाले आहे. लोकसभा, विधानसभा व नगरपालिका निवडणुकीत अनेकांचे फुगलेले फुगे एकतर उडून गेले किंवा फुटले. पुरंदरमध्ये राजकीय बेरोजगारी त्यामुळे वाढली असून राजकीय कचरा मतदारांनी साफ केला आहे. आता मतदारांना पुन्हा एकदा बोगस भुक्कड पुढाऱ्यांना धडा शिकवण्याची संधी प्राप्त झाली आहे. अनेक भाकड जनावरांना एकतर कसायाच्या ताब्यात दिले पाहिजे किंवा गाडावे लागणार आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अवहेलना करणारे, मतदारांकडे निवडणुकीनंतर पाठ फिरवणाऱ्यांना मतदार निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत धडा शिकवतील. काही जणांच्या पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्या या निवडणुकीत मात्र मतदार या छत्र्या मुळासकट उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
काही जण जातीच्या जीवावर निवडून येऊ पाहतात, तर काही जण पैशाच्या जीवावर निवडून येऊ पाहतात. सर्वसामान्य मतदार नागरिक अडचणीत असताना या नेत्यांना कधीही जात आठवत नाही किंवा त्यांना मदतीचा हात देण्यासाठी यांचा पैसा कधीही पुढे येत नाही. अशा या सद्यसाधू पुढाऱ्यांना, व्यावसायिक पुढाऱ्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. या सर्व बोगस भुक्कड पुढाऱ्यांना भंगारात काढणे गरजेचे आहे. काही जणांच्या आयुष्यातील ही राजकीय शेवटचीच खेळी ठरणार आहे. धन्यवाद.